नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपण इतके दिवस ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होतो तीच गोष्ट आता आपल्या सर्वांसमोर येणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण सर्वजण वाट पाहत होतो की सायली हीच तन्वी आहे हे सत्य सर्वांसमोर लवकरात लवकर यावं आणि हेच सत्य आता उलगडणार आहे येणाऱ्या पुढील भागामध्ये. पुढील भागाचा एक सुंदर असा प्रोमो आपल्याला पाहायला मिळतोय, जो आता मित्रांनो अर्जुन जो आहे अर्जुनला खूप मोठा धक्का बसणार आहे मित्रांनो. अर्जुनला आता प्रियाच्या रूम मध्ये जे आहे ते फोटो सापडतो आणि तो फोटो असतो लहानपणीच्या तन्वीचा. तर मित्रांनो, तो फोटो घेऊन आता मात्र अर्जुन जो आहे तो मधुभाऊंकडे गेलेला असतो. मधुभाऊंना तो फोटो दाखवतो आणि मधुभाऊंना विचारतो की हा फोटो कुणाचा आहे. त्यावेळी मात्र मधुभाऊ बोलतात की हा फोटो जो आहे तो आपल्या तन्वीचा आहे, म्हणजे तो आपल्या सायलीचा आहे, म्हणजेच आपल्या सायलीचा आहे. सायलीचा फोटो बघितल्यानंतर मात्र मित्रांनो आता लगेचच अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन विचार करतो की हा फोटो तन्वीच्या खोलीमध्ये कसं काय आला, तिकडे कसं काय गेला. त्यावेळी मात्र आता विचार करत असताना त्याला खूप मोठं टेन्शनही आलेलं असतं मित्रांनो. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये आता सत्याचा उलगडा अर्जुन करणार आहे. अर्जुन या फोटोविषयी फार डिटेल्स जो आहे तो काढणार आहे आणि तो आता खरा तन्वीचा जो आहे तो आता शोध घेणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो म्हणजे त्याला कळलंय की हा सायलीचा फोटो आहे, पण मित्रांनो खरी तन्वी कोण आहे याचा तो शोध घेणार आहे. आणि आता मित्रांनो प्रिया ही खोटारडी आहे हे त्याच्या